जे आपण आता फिरतोय, कोकणातली जी मंदिरं दाखवतोय, ही मंदिरं ना कोणी बांधलेली नाही आहेत. ही मंदिरं सगळी स्वयंभू आहेत आणि खूप जुनी मंदिर, प्राचीन काळातली मंदिरं ही आहेत.
हा गणपती तुम्ही बघू शकता, हा नारळाच्या केशीचा बनवलेला आहे.
बघा अर्निका हाय कराय.
हॅलो गाईस, तर आजचा आपला दुसरा दिवस आणि आपण आता चाललोय सकाळी सकाळी नाश्ता करायला. नाश्ता करून झाल्यावर आम्ही कुठे कुठे काय काय जाऊ ते तुम्हाला दाखवूच, तरी पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. चला पुढे जाऊया. सकाळचा नाश्ता झालाय आणि इकडे दोन दिवसापासून खूप मुसळधार असा पाऊस पडतोय, त्यामुळे एकदम थंड वातावरण आहे. गरमीचा काय प्रॉब्लेम मला झालाच नाही. आणि आता पुढे आम्ही देवदर्शनाला चाललोय, तर बघू पुढे बीचेस वगैरे करणार आहे, दाखवूच तुम्हाला सर्व काय ते, आम्ही जिथे जिथे जाऊ तिथे. ठीक आहे.
आंबे वगैरे खाऊक येतय, काजू, फणस, फणस,
मावशी फणस पडला नाही.
फणस, आंबे, वरून काल काल तुम्हाला मालवणी मेवा दाखवला ते हे सर्व आम्ही गावाला न जाता पण आम्हाला सर्व भेटतं मुंबईला, कारण की आईमुळे.
काजू,
आई दरवर्षी जाते गावी.
आंब्याचा रस.
म्हणजे कसं वाटतं तुला गावी येऊन, काय कोकणात येऊन काय कसं म्हणजे
कोकणात येऊन खूप खूप म बरं वाटतं.
आई दरवर्षी येते.
थंडगार हवा, नैसर्गिक हवा. परत भूक पण भरपूर लागते.
अजून?
गावठी तांदळाची पेज प्यायला मिळते.
वातावरण.
परत वातावरण छान असतं. कोकण म्हणजे एकदम आपला स्वर्ग आहे.
आणि
काय नाही, बहीण माझी लाडकी होती, तिला आम्ही दरवर्षी घेऊन येते आणि परत नेऊन सोडते, कारण आंबे घरे खायला.
<laughs> ही जी मावशी आहे, ही ही मावशी आहे ती माझ्या आजीला कडेवर घ्यायची लहानपणी आणि पाणी भरायला जायची. <laughs> तर ही स्टोरी होती, म्हणजे एवढं प्रेम होता दोघांमध्ये, म्हणून अजून पण आहे.
अजून पण आहे.
म्हणून आजी दरवर्षी गावी येते मावशीला भेटायला आणि मावशी पण येते मुंबईला भेटायला. बहिणींचा ओढ आहे, एकमेकांशिवाय राहू नाही शकत दोघं.
पूर्वीचे गावातल्या लोकांचा जो काही प्रॉब्लेम होता त्याच्यामुळे की नाही त्या लोकांनी इथं जी देवी तिचा जो खांब होता तो त्या लोकांनी लपवून ठेवला. तो लपवून ठेवलं तीन दिवस त्या देवीने बघितलं की माझी वस्तू मला द्या परत, त्यांनी काय दिला नाही. त्यांनी दिला नाही म्हणून त्या लोका देवीने शेवटी ती संतापून निघाली. निघाली येतेवेळी ज्याने कोणी चोरला चोरला होता त्याच्या ठिकाणी तिने आपलं तीर्थ फेकलं. त्याच्यानंतर बोलले की माझा काय चमत्कार आहे तो मी तुला दाखवतो. त्याप्रमाणे एका रात्रीत ती आल्यानंतर इथे ते वारूळ ते वारूळ वाढलं. म्हणजे आता ही आमची तुळस वगैरे सगळ्या तुळशीवरतीच वारूळ वाढलेलं आहे. समजलं का? ते आस्ते आस्ते सगळं आता मोठं होत गेलं. त्याच्यानंतर की नाही गावातल्या लोकांनी जे का ते वरती मंदिर बांधलं होतं ते ते त्यांनी तिथे मूर्ती होती ती चोरून नेली. त्याच्यानंतर हा प्रकार घडलेला. त्याच्यानंतर हे वाढत वाढत गेलं. आता हे तीन वेळा हे आता चौथ्या वेळा वाढलं. ते वारूळ आता वाढत जात होतं. मग आता जवळजवळ काहीतरी आमचे वडील वगैरे असते वेळी सांगणं केलं की याच्यापेक्षा उंच जास्त नको, कारण आम्ही तीन वेळा मंदिर बांधलं. आता हे थोडं थोडं वर्षाला थोडं थोडं वाढते. पुढे दहा फूट जागा वरती सोडलेली आहे तिने, म्हणजे वाढलं तर.
हम्म हम्म हम्म.
अं, तर ही जी आम्ही आता गेलो गेलो होतो दर्शनाला ती अं, श्री गंगाबाई देवी ही माझ्या आजोळची देवी आहे, म्हणजे काळसे धामापूरची, वडिलांच्या गावची देवी, ग्रामदेवता आहे, माहेरची ग्रामदेवता आहे. तर अ, त्याची अ, क- क- हे स्टोरी अशी की ते जे आता जे पुजारी आहेत त्यांच्या घरामध्येच पहिलं सुरुवातीला वारूळ तयार झालं आणि ते मग ते अ, खूप वाढत वाढत गेलं. एक वेळ अशी आली की ते पूर्ण त्यांच्या घराला छताला टेकलं आणि खूपच वाढत राहिलं. त्याच्यामुळे त्यांनी वरचं छप्पर तोडलं आणि परत ते दोन तीन वेळा त्यांनी छप्पर तोडलं, ते वाढतच जात होतं वारूळ. त्याच्यामुळे मग त्यांनी देवीला गारणं घातलं की आता ह्याच्या पुढे वाढू दे नको म्हणून. आणि आता त्यांनी जे मंदिर आता बांधलेलं आहे त्याच्यावरती सुद्धा त्यांनी दहा फूट अशी स्पेस ठेवली आहे की जेणेकरून जरी ते अ, वाढलं वारूळ तरी पण काही प्रॉब्लेम म्हणजे हे नको व्हायला म्हणून.
पासून जसे जुन्या लोकांचे सांगणं आहे की इथे एक गाई यायची आणि आपला पान्हा सोडायची म्हणजे दुधाचा. त्यावेळी कोणतरी खोदून बघितलं, त्याच्यातून पिंड्या आल्या. सहा पिंड्या येऊन गेल्या, सातवी पिंडी थांबवली गेली त्याने. थांब म्हटल्यानंतर थांबले. तिथपासून एक छोटंसं मंदिर बांधलं होतं, त्याचा आता जीर्णोद्धार होऊन मोठं मंदिर बांधलं आहे.
जे आपण आता फिरतोय, कोकणातली जी मंदिरं दाखवतोय, ही मंदिरं ना कोणी बांधलेली नाही आहेत, ही मंदिरं सगळी स्वयंभू आहेत आणि खूप जुनी मंदिर, प्राचीन काळातली मंदिरं ही आहेत तिथे जी आहेत. त्यातलंच हे आपण आता गेलेलो रामेश्वर लिंगाचं मंदिर आहे. त्या ठिकाणची गोष्ट जी होती ती एक गाय होती, ती गाय नेहमी आपलं पाळणा तिथे जाऊन सोडत असायची. जेव्हा गावकऱ्यांनी पाहिलं की ही गाय सतत जाऊन तिथे आपला पाळणा का सोडते, तर त्यांनी जिथे जिथे खोदून पाहिलं तर तिथे त्यांना शंकराची पिंड सापडली आणि त्या सहा पिंडी तिथे सापडल्या होत्या. तिथे अशा सहा प्रकार पिंड्या होत्या आणि त्यातली सातवी पिंडी जेव्हा आली तेव्हा गावकऱ्यांनी त्या पिंडीला गारणं घालून ती पिंड स्टॉप तिकडचं म्हणजे थांबवलं ते, आणि त्याच ठिकाणी त्यांनी रामेश्वर लिंगाचं मंदिर हे बांधलेलं आणि हे तेच मंदिर आता प्रसिद्ध झालेलं आहे. आणि हे सगळे मंदिरे जे आहेत, तुमच्या ज्या काही इच्छा आकांक्षा ज्या असतील, फक्त अडीअडचणी तुमच्या ज्या असतील त्या गारणं घालून त्यांना तुम्ही बोलू शकता. आणि ही मंदिरं जी आहेत प्राचीन मंदिरं आहेत आणि देवस्थानं सगळी जागृत देवस्थानं आहेत, ती कोकणातली देवस्थानं जी आहेत ती. अजून मंदिरं आम्ही फिरतोय, तर अशी अजून मंदिरं तुम्हाला दाखवत जाऊया पुढच्या ब्लॉगमध्ये.
तर आता आपण आलो आहे कर्लीच्या रायसातेरीला. हे माझ्या मामाचं कुलदैवत आहे. तर ह्याचा वैशिष्ट्य असं आहे की लोक बोलतात असं की देवीला मंदिर नको आहे, देवी ते मंदिर बांधून देत नाही. लोकांनी खूप प्रयत्न केले पण काय मंदिर बांधू बांधू शकले नाही. हे बघा, तुम्ही बघू शकता तिथे हे पूर्ण असं ओपन आहे. इथे मंदिर वगैरे काहीच म्हणजे खूप जणांनी प्रयत्न केले असे बोलतात पण अयशस्वी राहिले. तर मग ह्या मंदिराची हीच खासियत आहे अशी. आणि कोकणात असे खूप असे मंदिरं तुम्ही म्हणजे तुम्हाला दिसतील. कोकणातल्या सर्व मंदिराचे हे असेच वैशिष्ट्य आहे की त्यांच्या मागे काही ना काहीतरी एक स्टोरी आहे.
ह्या ठिकाणी पुष्कळ वेळा मंदिर बांधायचं हे खटपट केले आम्ही, पण तेका विरोध देवरूपाचो. आता सुद्धा हे झाला, हे सुद्धा करूक तिका ह्या नाही सुरुवात करूक देई नाही ती. नंतर काय करून काय ह्या ह्या पुरा केल्या त्यांनी. इथे ला लादी बसवूक सुद्धा अधिकार नाही, लादी बसवायची नाही.
तर आता आपण जिथे गेलेलो तो मंदिर होता येसू अक्काचा मंदिर होता. ते ऍक्च्युली ते त्याचा म्हणजे लोक असे मानतात की ती जी देवी आहे ती चुकलेल्या माणसांना वाट दाखवते. जे माणसं चुकले असतील रस्ता रस्ता वगैरे त्यांना ते जर येसू अक्का त्यांनी जर येसू अक्काचं नाव घेतलं तर मग त्यांना ती त्यांची वाट आपोआप भेटते, असा तिकडे इकडचा समज आहे लोकांचा आणि श्रद्धा आहे.
मार्ग दाखव. श्रद्धा आहे.
हा गणपती तुम्ही बघू शकता, हा नारळाच्या केशीचा बनवलेला आहे. हे बघा किती मस्त बनवलंय. तर आत्ताच आमचं जेवण झालंय. तर मामा जेवणाबद्दल काय बोलशील?
जेवण एकदम उत्कृष्ट, स्वादिष्ट होतं. आम्ही व्हेज थाळी घेतली गुरुवार असल्यामुळे, पण इथे नॉनव्हेज पण तेवढंच अप्रतिम मिळतं. तुम्ही नक्की भेट द्या.
खूप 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 सुंदर, खूप चांगलं, खूप मस्त टेस्टी जेवण होता.
मालणकर हॉटेल सुमित्रा.
हे बघा हे काका आणि हा हॉटेल आहे, हॉटेल सुमित्रा. हा वेंगुर्ल्याला आहे. <clears throat> Vengurla म्हापण म्हणून एक जागा आहे तिथे आहे. तर नक्की तुम्ही पण व्हिजिट द्या, तुम्हाला पण खूप आवडेल. मी पर्सनली कुठलं जेवण वगैरे रेकमेंड करायला तर नाही काढत या ब्लॉग, पण मला जेवण खूप आवडलंय आणि मी पण तुम्हाला सांगेल की नक्की या दुकानाला व्हिजिट द्या.
चला आता सर्व देवदर्शन झाले आहेत, आता आम्ही जाणार आहे बीचला. तर बघू बीचला आपल्याला काय करायला भेटतं की नाही. मला वाटत तर नाही काय करायला भेटेल, कारण की खूप असं पावसाळी वातावरण वाटतंय. तर मला वाटत नाही की वॉटर स्पोर्ट्स वगैरे असतील तिथे, तरी बघू ट्राय करू तिथे जाऊन. आता आम्ही आलोय खवणे बीचला आणि खूप पाऊस पण पडतोय, तुम्ही बघू शकता. आम्ही बोटिंग करणार होतो पण आमचा कॅन्सल झालाय, कारण की इथे खूप पाऊस पडतोय आणि वादळ वारा पण आहे. तर त्यामुळे आता आम्ही चाललोय घरी. आम्ही फोटो वगैरे खूप काढले इथे, पण वॉटर स्पोर्ट नाही करू शकलो कारण की खूप पाऊस आहे. तर चला बघू आता अजून पुढे व्लॉग वाढवायचा की नाही. चला
माघशुद्ध एकादशीला महाराजांचा तेव्हा दर्शनही ठेवण्यात आलं आणि माघशुद्ध द्वादशीला महाराजांना समाधी दिली. आणि औदुंबराकडे पुढा करून ठेव, म्हणजे औदुंबर मला औदुंबराकडेच बघत बसायचं आहे असं महाराजांची इच्छा होती. आणि ती म्हणजे ते परमपूज्य अण्णा महाराजांनी त्यांचे राहू महाराजांचे पुतणे ते त्यांनी औदुंबराकडे त्यांना पुढा करून ठेवलेला आहे. आणि पलीकडे ना रस्त्याच्या पलीकडे दत्त मंदिर आहे. दत्त मंदिरमध्ये फ्लॅट गाडी आहे, जुनी फ्लॅट गाडी असते ना, जुनी गाडी महाराजांची.
हम्म.
ती गाडी मुंबईवरून पिंगुळीपर्यंत येताना महाराजांनी पाण्यावर आणलेली गाडी आहे.
तर आपल्यासोबत आहेत आता मामी आणि मामा, बंटी मामा, मामी
अर्णिका.
अर्निका, ही बघा क्यूटशी पोरगी. तर हे लोक पण मुंबईला राहतात, पण हे लोक पण गावी आले. आणि अजून एक मामा दाखवतो तुम्हाला, हा माझा सर्वात फेवरेट मामा आहे, मिलू मामा.
फेवरेट मामा नाही, लेक्चर देणार मामा बोलणार.
<laughs> लेक्चर देणारा मामा. म्हणजे मी एवढूच होतो तेव्हा यांनी मला घेतलेला.
माझी बॉडी माझ्या.
आता
बॉडी मला काय वाटत नाही, पण तुला कसं वाटतं ते सांग. <laughs> मला तर बरंच वाटलं.
मला तर मस्त वाटलं, मला तर मस्तच वाटलं. फक्त ते थोडा लाईटीचा प्रॉब्लेम झाला त्यामुळे, बाकी काय नाही. बाकी तर मस्तच होतं एकदम. बाहेर फिरलो तेव्हा थंडावा होता, एकदम मस्त वाटलं.
फक्त जरा मध्ये लाईट गेल्यावर थोडंसं रडलो मी, है ना, असं पण बोलून टाक.
<laughs> कट कट, हे कट होणार, हे कट होणार.
हो बघा अर्निका हाय कराय.
तर मित्रांनो, हा होता आपला कोकण दौरा. आता आम्ही चाललोय घरी. लोक इथे कोकणात बीचेस, समुद्र, स्कुबा डायव्हिंग, बोटिंग वगैरे वगैरे ह्या गोष्टी करायला येतात. आम्ही पण खरं तर तेच करायला आलेलो, परंतु दोन दिवस खूप पाऊस असल्यामुळे ते आम्हाला करता आला नाही. परंतु आम्ही कोकणातील प्राचीन काळातली मंदिरं फिरलो, त्यांच्या कथा, त्यांचे जे रहस्य आहे ते आम्हाला अनुभवायला भेटले, शिकायला भेटले आणि या व्हिडिओच्या माध्यमातून हे मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला आहे. खूप लोकांना ही कोकणातली ही बाजू माहीत नाही आहे, तर मग ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला ही बाजू दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर मग हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा.